नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मंडळी, आपल्याला जर नवीन विहीर बांधकाम करायचं असेल, नवीन विहिरीची खोदकाम करायचं असेल तर आता चार लाख रुपये डायरेक्ट खात्यावरती जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर जर आपली जुनी विहीर असेल, या जुनी विहिरीचं आपल्याला परत बांधकाम करायचं असेल, काही पडझड झालेली असेल तर याच्यासाठी सुद्धा दीड लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे, ते सुद्धा डायरेक्ट. त्याचबरोबर जर आपल्याला स्प्रिंकलरचा फॉर्म भरायचा असेल, ड्रीपचा फॉर्म भरायचा असेल, पी व्ही सी पाईपचा फॉर्म भरायचा असेल, यासाठी सुद्धा अनुदानाची रक्कम वाढीव मिळणार आहे. त्याचबरोबर जर आपल्याला नवीन शेतामध्ये बोर घ्याय बोरवेल घ्यायचा असेल तर या बोरवेलसाठी सुद्धा पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे मिळणार आहे. आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहेत, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, त्याचबरोबर कागदपत्रे काय लागणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, ज्या अर्थी आपण डीबीटीच्या अंतर्गत सुरुवातीला फॉर्म भरत होतो आणि या डीबीटीच्या अंतर्गत आपल्याला बँकेचं पासबुक लागत होतं, आधार कार्ड लागत होतं, होल्डिंग लागत होती, अशा पद्धतीचे आपल्याला डॉक्युमेंट हे लागणार आहे. जर आपला आधारसोबत नंबर लिंक नसेल तर ते सुद्धा आपल्याला करणं बंधनकारक असणार आहे. त्याशिवाय आपल्याला कोणत्या प्रकारचा फॉर्म हा भरता येणार नाही. त्याचबरोबर आपण जर डीबीटी अंतर्गत आतापर्यंत फॉर्म भरलेला असेल तर मग यासाठी कोणत्याही प्रकारचे आपल्याला कागदपत्र लागणार नाही. जे काही आपलं अनुदान असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जमा केले जाणार आहे. आता जर आपल्याला नवीन विहीर बांधकाम करायचं असेल तर यासाठी आता मुदत वाढ दिलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांना चार लाख रुपये दिले जाणार आहे. सुरुवातीला ही रक्कम कमी होती, या रक्कममध्ये परत एकदा वाढ करण्यात आलेली आहे आणि आता शेतकऱ्यांना डायरेक्ट चार लाख रुपये हे दिले जाणार आहे. जर आपल्या विहिरीचं सुरुवातीचे जर काही विहीर असेल, जुनी काही विहीर असेल, या विहिरीसाठी आपल्याला दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपयाचं अनुदान दिलं जात होतं. आता पन्नास हजारावरती जे काही वाढ असेल ती दीड लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला पन्नास हजार रुपये मिळत होते तर यामध्ये एक लाखाची वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला शेतामध्ये बोरवेल घ्यायचा असेल तर या बोरवेलसाठी सुद्धा पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे. जे काही विहीर असेल या विहिरीमध्ये आपल्याला आडवे होल घ्यायचे असतील, शेतातील जे काही पाणी असेल विहिरीत जर कमी असेल तर यासाठी आडवे बोलसाठी सुद्धा आपल्याला अनुदान दिलं जाणार आहे, ते सुद्धा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती. आता हे जे काही फॉर्म असेल हे आपल्याला डीपीटी अंतर्गत भरायचं आहे. आपला रजिस्ट्रेशन नसेल झालं तर आपल्याला बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, आपली सातबारा, आपली होल्डिंग अशा पद्धतीचे डॉक्युमेंट लागणार आहे आणि आपला मोबाईल नंबर आपल्या आधारसोबत लिंक असणं गरजेचं असणार आहे. आता जर आपण हे फॉर्म भरत असताना हे जे काही फॉर्म असेल, विहिरीचा जर फॉर्म भरायचा असेल किंवा दुरुस्तीचा जर फॉर्म भरायचा असेल तर एस सी कास्टच्या लोकांना, शेतकऱ्यांना, त्याचबरोबर एन टी एन टी असेल, जे काही पारधी लोक असतात त्या लोकांना सुद्धा हे फॉर्म भरता येणार आहे. बिरसा मुंडा या योजनेच्या अंतर्गत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या योजनेच्या अंतर्गत सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. जे काही अनुदान असेल ते डायरेक्ट खात्यावरती जमा केले जाणार आहे, म्हणजे चार लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे.
जे काही दुरुस्ती असेल, विहिरीची दुरुस्ती असेल यासाठी सुद्धा दीड लाख रुपयाचं अनुदान हे डायरेक्ट खात्यावरती जमा केलं जाणार आहे. आणि स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, पी व्ही सी पाईप असेल याच्या जे काही अनुदान होतं यामध्ये बऱ्याच काही विलंब होत होता, शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम जमा केली जात नव्हती. आता हे अनुदान सुद्धा लवकरच जमा केले जाणार आहे. ऐंशी ते नव्वद टक्के अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहे. राज्य सरकारचा हिस्सा असेल ते पहिल्या टप्प्यात मिळणार आहे आणि केंद्र सरकारचा जो काही हिस्सा असेल तो दुसऱ्या टप्प्यात मिळणार आहे. अशा दोन टप्प्यात हे शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर डीबीटीच्या पोर्टलवरती जा, वेबसाईटवरती जा, आपण फॉर्म भरू शकता. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. जय शिवराय.